मेन रन्स कस करायचं उन्हाचा तडाका आहे त्यासनी पाणी मामा मी बघून येतो पाण्याचं अरे कुठं बघणार कुठे वडा असल आड असेल तर पाजून आणतो त्यासनी पाणी जा लवकर जाव तू हा तुझा दादू सांगते या मामा सांगते थांबतो ठीक आहे कोण र कुठला तुम्ही अहो बाळू मामांची मेंढर आहेत ही मग तुम्ही इथं काय करताय अहो उन्हाची तहान लागली आहे मेंढरसनी म्हणून पाणी पाजाय आणलं आहे येडा का खुरा तू हे पाणी पाजणार तोंडाला आहे तुमच्या पाया पडतो पाणी पिऊ द्या ए खुराड बघितली का तर ऐकलं नाही ना तर डोसक्यातच घालून असं म्हणतोय वय अरे मग माझ्याकडे पण काठी हाय बर ती कुठं चालवायची हे चांगल्याच ठाव आहे मला ए धमकी देतो काय अरे दादू पाहो आम्ही तंटा करायला आलो नाय आमचे बाळू मामा आहेत म्हणून लय मामा मामा करताय पाण्याला हात बि लावू द्यायचो नाही गावासाठी पाणी अरे ही मेंढ्र पाणी प्यायली तर गावानी काय प्यायचं तुझा मामासनी घेऊन ये मी जाऊन येतो बरं तंटा करू नको थांब तरी याला ए, जरा मामा येतच ए येऊ दे की ए, ये ए, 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 ए। मी बघतो ए मामाचं नाव बी घेऊ नका लायकी नाहीये तुमची ए झालास दादू कुठं आहे ती गाणी अडवलं आहे हा न पाणी बी पिऊ दे ना मेनरासने लेच वाकड्यात शिरतात माणसं मामा चल दाव तरी हे आहेत तुमचं मामा काय रे काय झालं का सांगितलं नाही का तुम्हाला अरे सांगितलं तुम्हाला दया माया हाय का नाही देव माणूस आहे म्हणत होता मग मेंढरसनी पाणी बी पासता येईना वय माझी मेंढर वरडतात तोंडाला फेस आलाय त्यांचे पाणी पिऊ देखी नाही म्हणलेलं समज ना काय का डोकं का का फिरलंय यांचं